कर्जत तालुक्यातील आदिवासी समाजाकडून गेली अनेक वर्षे होत असलेली मागणी आता प्रत्यक्षात उतरणार आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या विशेष प्रयत्नातून कशेळे येथे आदिवासी भवन उभे राहत असून येत्या नऊ ऑगस्टला या आदिवासी भवनाचा भव्य भूमिपूजन सोहळा पार पडणार आहे. नुकतीच या संदर्भात आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत आढावा बैठक पार पडली. नऊ ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून आदिवासी समाजाच्या अस्मितेचे प्रतीक ठरणाऱ्या या भवनाचे भूमिपूजन होणार असून यासाठी किमान पस्तीस ते चाळीस हजार आदिवासी बांधव एकत्र येणार असल्याची माहिती या बैठकीत देण्यात आली. त्यामुळे संपूर्ण आदिवासी समाजात या उपक्रमामुळे उत्साह आणि आनंदाचे वातावरण आहे. या बैठकीला आदिवासी समाजाचे नेते परशुराम दरवडा, बुधाजी हिंदोळे, गणेश पारदी, आदिवासी सेलचे विधानसभा प्रमुख गणेश केवारी, युवासेना जिल्हा प्रमुख प्रसाद थोरवे यांच्यासह अनेक आदिवासी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या बैठकीत बोलताना आमदार महेंद्र थोरवे यांनी म्हटलं की हे आदिवासी भवन भवन नाही तर माझ्या आदिवासी बांधवांचे मंदिर आहे. हा समाज माझी ताकद आहे आणि त्यांच्या उन्नतीसाठी मी कायम खंबीरपणे उभा राहणार आहे. शिक्षण, पाणी, आरोग्य, हक्क, अधिकार यासाठी प्रत्येक स्तरावर मी शासन दरबारी लढा देणार असल्याचं आमदार महेंद्र थोरवे यांनी सांगितलं. या ऐतिहासिक भवनासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी एक कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून भविष्यातील पिढ्यांना प्रेरणा देणारे आणि आदिवासी क्रांतिकारकांच्या कार्याची ओळख करून देणारे एक सुसज्ज ग्रंथालय देखील या भवनामध्ये उभारले जाणार आहे. तसेच नेरळ येथील आदिवासी समाजासाठी स्वतंत्रपणे नऊ लाख रुपयांचा निधी देखील यावेळी जाहीर करण्यात आला. आमदार महेंद्र थोरवे यांनी आदिवासी समाजासाठी केलेल्या या ऐतिहासिक कामगिरीबद्दल आदिवासी समाज त्यांना धन्यवाद देत असून आदिवासी समाजाच्या हृदयात मंदिर उभारणारा नेता म्हणजे आमदार महेंद्र थोरवे असं म्हणत दिलेला शब्द पूर्ण केल्याबद्दल आदिवासी समाजाच्या नेत्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांचे आभार व्यक्त केले आहेत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.